THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरातील पवन स्टाईलच्या मागच्या परिसरामध्ये आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, पूर्णतः हा रस्ता पूर्णतः पाण्याने भरलेला आहे आणि या रस्त्याचे काम नगर परिषद प्रशासनामार्फत साधारणतः 8 महिन्यापूर्वी सुरू झाले होते, परंतु नेमकं काय झालं काय कळायला मार्ग नाही आणि या रस्त्याचे काम रखडले. आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहे आणि या पावसाच्या दिवसामध्ये वाटसरूंना आणि येथल्या रहिवाशांना सुद्धा या रस्त्यावरून जाणे फारच अवघड झालेले आहे. पाऊस आला की या सर्व गड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये पूर्णतः पाणी साचते आणि या पाण्यामधून दुचाकी असो, तीन चाकी असो किंवा मग वाटसरू असो, यांना जाता येत नाही आणि यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर माझ्यासोबत येथले रहिवासीसुद्धा उपलब्ध आहे बोलण्यासाठी आणि त्यांच्याशी आपण बातचीत करू आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊ नेमकं त्यांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि कशा अडचणीमधून त्यांना या वाटेने जावं लागत आहे. तर भाऊ, नाव सांगा आपलं.
माझं चंद्रशेखर शहाडे माझं नाव.
हो. तर या रस्त्याचे बांधकाम करण्यासाठी नगर प्रशासनाने सुरू केलं होतं, तर किती महिन्यापूर्वी?
हे कमीत कमी 8, 7, 8 एक महिने झाले, 8-9 महिने झालेले आहे. तर अर्ध्या मधातून काम थांबून दिलेलं आहे आणि कशामुळे थांबला हे माहीत नाही. आता कशामुळे आहे तर आता बरसातचा टाईम आहे, आता लहान मुलं खेळते, लहान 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 मुले आहे इथं, येणं जाणं तकलीफ, गाड्या घोड्या आमच्या इथं येणार आहे. आता आम्ही कोण्या रस्त्याने जायचं हे आम्हाला अजून कळायला नाही आहे आणि काम कशामुळे थांबलं आहे हे आम्हाला पण माहीत नाही आहे. म्हणजे अडचण काय आहे आम्हालाही माहीत नाही आहे. तुम्ही आले, तुमचे आभार आहे, धन्यवाद आल्याबद्दल. पण आमची समस्या आहे की हे पूर्ण याचं कशासाठी आहे बुवा.
तर आणखीही काही येथे नागरिक उपस्थित आहे, रहिवासी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
माझं नाव दीपक संकू आहे आणि मला 8 महिन्यापासून एवढा त्रास आहे. माझे लहान दोन लेकरं आहे बा, इथं डेली म्हणजे खेळते आणि त्याच्यातनी पाण्यातनी पडून हे ते आणि शाळा चालू झालेली आहे. मला भयंकर त्रास आहे या रोडचा. 8 महिन्यापासून एवढं परेशान आहे मी या रोडमुळं. मी नगर परिषदमध्ये गेलो तर 8 दिवसात होते. संजय भाऊ राठोडकडं गेलो त्यावेळेस बी त्यांनी एकच सांगितलं, मी 8 दिवसांनी रोड बनवून देतो. असं करता करता 8 महिने झाले. आम्हाला भयंकर त्रास आहे याच्याला.
एकंदरीतच आपण नगर परिषद प्रशासनाकडे चकरा मारत आहात, परंतु काम काही होत नाही.
हा, चकरा. काम नाही होत आमच्याला. प्रत्येक 15 दिवसातनी 8 दिवसातनी आम्हाला चक्कर मारतो. हा.
त्यांनी काय कारण समोर दाखवले तुम्हाला?
यांनी कारण असं काहीच सांगितले नाही. याचे ठेकेदार आहे लड्डा ठेकेदार. हो. 15 दिवसातनी एक चक्कर होते आमच्या या रोडसाठी. हर वेळेस हेच म्हणते का आम्ही 8 दिवसातनी काम चालू करू. हो.
तर आपल्यासोबत काही महिलासुद्धा येथे उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूया. तर ताई, नाव सांगा आपलं.
जयश्री छालीवान.
तर हे किती दिवसापासून साधारणतः काम चालू आहे?
हे 8-9 महिन्यापासून चालू आहे. आम्ही पण ऑनलाईनसुद्धा अर्ज केलेला आहे याचं रोडसाठी. त्यांनी पण ते आम्हाला असंच आश्वासन दिलं की 8 दिवसात नाही 2 दिवसात तयार होते म्हणून तुमचा रोड. पण असं खूप वेळा चकरा मारल्या, पण अजून आमचं काही काम झालेलं नाही आहे. या रोडमुळे आम्हाला खूप त्रास आहेत. आमचे लेकरं जेव्हा शाळेत जातात ना, त्यांचे बूट मोजे सगळे खराब होतात, त्यांना पाण्यातून जावं लागते.
एकंदरीतच या रस्त्यावरून चालणं फारच अवघड आणि कठीण झालेलं आहे. इतरही काही भगिनी आपल्यासोबत उपस्थित आहे, या समोर भाऊ. हा. तर ताई, आपलं नाव सांगा.
बोल ना. माझं नाव सीमा चांडक आहे.
तर आपण येथल्या रहिवासी आहात आणि याच रस्त्याने ये जा करत असता, तर काय अडचणींना तोंड द्यावं लागत आहे?
तेच त्रास होत आहे ना, भयंकर त्रास होत आहे येण्या जाण्यासाठी. तर हा रोड झाला पाहिजे लवकरात लवकर. हां.
तर पाहत आहात आपण, आपल्यासोबत येथे महिलासुद्धा उपस्थित आहे. आता आपण बोलणार. हां ताई, आपलं नाव सांगा.
सोनल गोहेल.
बरं, तर या रस्त्याने जाताना आपल्याला अडचणी निर्माण होत असल्याचं आपण सांगितलं आहे आणि 8 महिन्यापासून हा रस्ता सुरू होत आहे, परंतु सुरू झालेला नाही किंवा कंप्लीट झालेला नाही. काय अडचणींना तोंड द्यावं लागतं?
झालेली आहे, पूर्ण कंप्लीट झाली, ते लोक घेतच नाही आहे. हो, येत पण नाही इकडं. हो, इकडला रस्ता पण बंद केला. कचरा गाडी येत नाही, नाल्या साफ करणारे येत नाही, खूप काही प्रॉब्लेम. शाळेची गाडी नाही येत आमची, पाणी सकाळी ती पण गाडी नाही येऊ शकत इकडून. खूप काही प्रॉब्लेम चालू आहे. हां.
तर अशा प्रकारची परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे आणि या रस्त्यावरून चालणेसुद्धा अवघड झालेले आहे. दुचाकी असो, तीन चाकी असो अथवा चार चाकीसुद्धा असो, हे चालवणे फारच कठीण झालेले आहे. तेव्हा याकडे नगर परिषद प्रशासनाने लक्ष द्यावे आणि त्वरित या रस्त्याचे काम पूर्ण करून द्यावे आणि हा रस्ता सुरळीत व्यवस्थित करावा, हीच मागणी या संपूर्ण रहिवासी नागरिकांनी केलेली आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.